आज आपण भोगीच्या सणानिमित्त ही भोगीची भाजी, त्याचबरोबर तीळ टाकून केलेली ही ज्वारीची भाकरी असा चमचमीत गावरान बेत तयार करत आहोत. या रेसिपीमध्ये ही भाजी चविष्ट होण्यासाठी एक सिक्रेट वाटण करून आपण ही रेसिपी तयार करत आहोत. अशा पद्धतीची पद्धतशीर त्याचबरोबर भरपूर टिप्स आहेत मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर रोजचा आहार या फूड चॅनलला सबस्क्राईब करून आठवड्यातील चारही दिवस रेसिपी पाहायला विसरू नका. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण भोगीची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये हरभरा, त्याचबरोबर गाजर, डिंगऱ्या, त्यानंतर वांगं घेतलेलं आहे, बोरं घेतलेली आहे आणि वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. सर्व भाज्या स्वच्छ धुवून आणि निसून घेतलेल्या आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. कोथिंबीर छान अशी तळल्यानंतर यामध्ये टाकलेला आहे कांदा लसूण मसाला, त्यानंतर टाकलेला आहे धना पावडर आणि हळद टाकलेली आहे. लाल मिर्च पावडर तुम्ही लगेच टाकू शकता, मी भाज्या टाकल्यानंतर टाकणार आहे. आता आपण सर्व निसून घेतलेल्या ज्या 6 भाज्या आहे त्या सर्व भाज्या आपण यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी संक्रांतीच्या सणाला भोगीच्या भाजीसाठी या 5 ते 6 भाज्या अगदी महत्त्वाच्या आहे. या सर्व भाज्या आपण या ठिकाणी घेतलेल्या आहे. आता सर्व भाज्या तेलामध्ये व्यवस्थित आपण परतवून घेणार आहोत. यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा मीठ. मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून दिल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत काश्मीरी लाल मिर्च पावडर. साधारणतः 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान असा कलर येईल याकरिता. आता व्यवस्थित मिक्स करून दिल्यानंतर यामध्ये 1 ग्लास एवढं गरम पाणी टाकायचं आहे. या ठिकाणी भाजी शिजवण्यासाठी गरम पाण्याचाच यूज करायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत पांढरे तीळ. आता सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता फुल फ्लेमवर झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटांमध्ये या भाज्या व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत ग्रेव्हीचं वाटण करण्यासाठी कढईमध्ये टाकलेलं आहे स्लाइस केलेलं सुकं खोबरं. त्यानंतर आपण तेल टाकून हे खोबरं अगदी कुरकुरीत असं मीडियम फ्लेमवर छान असं भाजून घेणार आहोत. खोबऱ्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये मी हिरव्या मिरच्या टाकत आहे, साधारणतः 4 हिरव्या मिरच्या, अद्रक टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे आणि अगोदर गॅसवर भाजून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा या ठिकाणी घेतलेला आहे. तो कांदा आपण यामध्ये टाकणार आहोत. आता सर्व आपण जिन्नस या तेलामध्ये व्यवस्थित तळून घेणार आहोत. या ठिकाणी कोथिंबीर घेतलेली आहे. आता तेल टाकून या सर्व जिन्नस आपल्याला 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहे. सर्व भाजून झाल्यानंतर यामध्ये टाकलेले आहे पांढरे तीळ, कारण या भोगीच्या भाजीसाठी तिळाचं खूपच महत्त्व आहे, यामुळे आपण तिळाचा जास्तीत जास्त वापर करत आहोत. आता सर्व जिन्नस छान अशा भाजून झाल्यानंतर आपण त्या काढून घेणार आहोत.
आता धने टाकणार आहोत. साधारणतः 2 चमचे एवढे धने घेतलेले आहे. धने देखील आपण व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहे. भाजून घेतलेल्या सर्व जिन्नस थंड करून घ्यायचे आहे. थंड केल्यानंतर अगदी अर्धा ग्लास एवढा पाण्याचा वापर करून घट्टसर असं ग्रेव्हीचं वाटण आपण करून घेणार आहोत. सर्व मसाला भाजल्यानंतर तो थंड केल्यानंतरच तुम्हाला वाटून घ्यायचा आहे आणि वाटताना अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून व्यवस्थित असा वाटून घ्यायचा आहे. 10 मिनिटं झालेली आहे. मीडियम ते हाय फ्लेमवर आपण सर्व भाज्या शिजवून घेतलेल्या आहे. अगदी व्यवस्थित अशा शिजवून तयार झालेल्या आहे. यामध्ये ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं आहे, ते वाटण टाकणार आहोत. आता हे वाटण आपल्याला 20 मिनिटं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. हे वाटण व्यवस्थित असं परतवलं की भाजी चवीला छान लागते, त्यामुळे आपण हे वाटण कलर बदलेपर्यंत 15 ते 20 मिनिटं मीडियम ते हाय फ्लेमवर व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण परतवत असताना अधूनमधून एकदा दोनदा झाकण देखील ठेवणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं आपलं हे ग्रेव्हीचं वाटण परतवून होत आलेलं आहे. 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल या वाटणचा व्यवस्थित असा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर गरम पाण्याचा मी या ठिकाणी यूज करत आहे. साधारणतः 1.5 ग्लास एवढं गरम पाणी टाकलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास तुम्हाला ग्रेव्ही कितपत करायची ते अंदाजानुसार पाणी टाकायचं आहे. यामध्ये टाकणार आहोत 0.75 चमचा मीठ, कारण या अगोदर देखील आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे फक्त 0.75 चमचा मीठ टाकून ही भाजी आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंत 20 ते 25 मिनटं मीडियम ते लो फ्लेमवर व्यवस्थित अशी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल 20 मिनिटांनंतर अगदी छान अशी आपली ही भाजी शिजवून तयार झालेली आहे. आता आपण ज्वारीची भाकरी करून घेणार आहोत. तुम्ही बाजरीची देखील करू शकता. आता ज्वारीच्या पिठामध्ये आपण पांढरे तीळ टाकलेले आहे आणि पाणी टाकून अगदी व्यवस्थित असं पीठ हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जेवढं जास्त तुम्ही हे पीठ मळशाल तेवढी भाकर ही चवीला छान लागते, त्यामुळे अगदी व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता भाकर थापत असताना देखील मी तीळ वापरणार आहे, त्यामुळे मी आता थोडेच तीळ वापरलेले आहे. अगदी व्यवस्थित असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याची व्यवस्थित अशी भाकर करून घेणार आहोत. हे पहा, परातीमध्ये मी कोरडं पीठ टाकलेलं आहे आणि पांढरे तीळ यामध्ये देखील टाकणार आहे आणि अशा पद्धतीने पातळ अशी ही ज्वारीची भाकर छान अशी मी थापवून घेणार आहे. दुसरीकडे मी तवा देखील तापण्यासाठी ठेवलेला आहे. तवा देखील आपला व्यवस्थित असा गरम झालेला आहे. अशा पद्धतीने मी ही ज्वारीची भाकर छान अशी थापून घेत आहे.
आता भाकरीची जी पिठाकडील बाजू आहे ती तव्यावर आपल्याला वरील बाजूला करून द्यायची आहे. त्याला व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मध्यम ते फुल फ्लेमवर आपल्याला ही भाकर छान अशी भाजून घ्यायची आहे. आता एका बाजूने मी भाकर ही तव्यावर भाजून घेत आहे तर दुसऱ्या बाजूने मी ती गॅसवर भाजून घेणार आहे. तुम्ही हवं तर दोन्हीही बाजूने ती गॅसवर भाजून घेऊ शकता, तव्यावर भाजून घेऊ शकता. हे पहा, एका बाजूने आपली तव्यावर छान अशी भाजून झालेली आहे. अशा पद्धतीने छान तिळाची ही ज्वारीची भाकरी देखील आपली बनवून तयार झाली आहे. अशी व्यवस्थित अशी फुगलेली आहे आणि परफेक्ट अशी आपली ही ज्वारीची भाकरी देखील तयार झालेली आहे. आता गरमागरम ज्वारीची भाकरी आणि ही भोगीची भाजी आपण ताटामध्ये सर्व करणार आहोत. हे पहा, अगदी छान खरपूस अशी ही ज्वारीची भाकरी देखील आपली बनवून तयार झालेली आहे. आता आपण हे सर्व एका ताटामध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार संध्याकाळी सायंकाळी 5 वाजता येणाऱ्या माझ्या रेसिपी मिस करू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.